विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 1 प्रकरण पहिलं संच सेट्स या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. संचावरील क्रिया हा उपघटक आपण पाहणार आहोत. यामध्ये दोन संचांचा छेद, इंटरसेक्शन ऑफ टू सेट्स आपण पाहणार आहोत. त्याची व्याख्या आहे. समजा ए आणि बी हे दोन संच आहेत. ए आणि बी या संचामधील सामायिक घटकांच्या संचाला ए आणि बी या संचांचा छेद संच असे म्हणतात. म्हणजे ए आणि बी मधील सामायिक घटक जे आहेत तो नवीन संच आहे सामायिक घटकांचा, तोच हा ए आणि बी यांचा छेद संच आहे. तो चिन्हानं असा दाखवायचा, ए आणि बीच्या मध्ये उलट यू आहे असा लिहितात आणि त्याचे वाचन ए छेद बी असे करतात. म्हणून या ठिकाणी ए छेद बी म्हणजेच महिरपी कंसात एक्स. एक्स का आहे? एक्स म्हणजे हाच सामायिक घटकांचा संच. एक्स हा एचा पण घटक आहे आणि एक्स हा बीचाही घटक आहे. ओके, पाहूया उदाहरण. ए बरोबर महिरपी कंसात 1 3 5 7 आणि बी मध्ये 2 3 6 8 हे घटक आहेत. यामध्ये 3 हाच घटक दोघात सामायिक आहे, म्हणजे ए आणि बी या दोन्ही संचामध्ये 3 हा घटक सामायिक आहे, म्हणजे ए छेद बी बरोबर 3. ओके, वेन आकृतीने दाखवला आहे. ए या वर्तुळामध्ये म्हणजे ए हा संच वर्तुळामध्ये दाखवला आहे 1 5 7 3, बी मधील घटक आहे 3 2 6 आणि 8 आणि या ए आणि बी या वर्तुळांचा छेद आहे तो सामायिक आहे, 3 हा घटक वेन आकृतीने दाखवलेला आहे. ओके, दुसरं उदाहरण आहे 1 3 9 11 13 ए संचामधील घटक आणि बी संचामधील घटक आहेत 1 9 आणि 11. 1 9 आणि 11 हे बी मधील तीनही घटक ए मध्ये आहेत, म्हणजेच ए छेद बी म्हणजे ए आणि बी यांचा सामायिक घटकांचा संच तो 1 9 11 आहे आणि 1 9 11 म्हणजेच बी आहे. ओके, म्हणजे ए छेद बी बरोबर बी. बी हा एचा उपसंच आहे, म्हणजे बी मधील सर्व घटक ए मध्ये आहेत म्हणून बी हा एचा उपसंच आहे. जर बी हा एचा उपसंच असेल तर ए छेद बी मध्ये बी सामायिक घटक आहेत. ओके, सामायिक घटकांचा संच आहे तो बी. बी मधील सर्व घटक ए मध्ये आहेत म्हणजे बी हा एचा उपसंच असेल तरच ए छेद बी बरोबर बी असते. आणि बी छेद ए म्हणजे बी असेल, बी आणि ए यांच्या छेदामध्ये बी हा सामायिक घटक असेल, सामायिक घटकांचा संच असेल तर बी हा एचा उपसंच असतोय. ओके, त्यानंतर छेदसंचाचे गुणधर्म, ए छेद बी बरोबर बी छेद ए. ए छेद बी लिहिलं काय, बी छेद ए लिहिलं काय, बी छेद ए लिहिलं काय, उत्तर तेच येणार सामायिक घटकांचं. जर ए हा बीचा उपसंच असेल तर ए छेद बी बरोबर ए, एमधील सर्व घटक बीमध्ये असतील तर ए छेद बी बरोबर ए असणार आहे. तिसरं ए छेद बी बरोबर बी असेल तर बी हा एचा उपसंच असणार आहे. ए छेद बी सामायिक घटकांचा संच जर ए आणि बीचा बी असेल तर बी हा एचा उपसंच आहे, बीमधील सर्व घटक एमध्ये आहेतच. पुढं ए छेद बी हा एचा उपसंच असेल तर आणि ए छेद बी हा बीचा उपसंच आहे, म्हणजे पहा एमधील घटक 1 2 आहेत, बीमधील घटक 1 2 3 4 आहेत. ए छेद बी दोघांमध्ये सामायिक 1 आणि 2 आहेत, 1 आणि 2 म्हणजेच ए. ओके, ए छेद बी 1 आणि 2 हे घटक या ठिकाणी बीमध्ये आहेतच, म्हणजे ए छेद बी हा बी संच. ओके, अशा पद्धतीनं. पाचवा गुणधर्म आहे ए छेद ए डॅश, म्हणजे ए आणि ए डॅश, म्हणजे एचा पूरक संच ए डॅश आहे. आपण पूरक संच म्हणतो, या दोघांमध्ये एकही सामायिक घटक नाही, नसतो, म्हणून फाय म्हटलेलं आहे. ए छेद ए त्याचाच तो एचा छेद संच एच असतो, स्वतःचा तोच असतो. या शेवटचा ए छेद फाय, फाय म्हणजे रिकामा, दोघांमध्ये सामायिक कोणच असणार नाही, मग फाय. आता विभिन्न व्याख्या केलेली आहे इथं. विभिन्न संच जॉईंट सेट, या ठिकाणी जर ए मधील घटक आहेत 1 3 5 9 आणि बी मधील घटक आहेत 2 4 8, हे दोन संच आहेत. ह्या दोघांमध्ये एकही सामायिक घटक नाही, म्हणून ए बीमध्ये एकही सामायिक घटक नाही, म्हणजेच ते संच पूर्णपणे भिन्न किंवा विभिन्न आहेत, म्हणून त्यांना विभक्त किंवा विभिन्न संच म्हणतात. ओके, वेन आकृतीने ए आणि बी स्वतंत्र दाखवलेत बघा. इथं मात्र ए बी सी हे वेन आकृतीनं संच दाखवलेत. ए मधील घटक आहेत 1 4 2 7 5 3 6. ओके, बी मधील घटक आहेत 3 6 8 9 10 11 12. सी मधील घटक आहे 10 11 12. ए मधील घटक जे आहेत 1 4 2 7 5 3 6 आणि सी मधील 10 11 12 आहेत. ए आणि सी मध्ये एकही सामायिक घटक नाही, म्हणून कोणते दोन संच विभिन्न संच आहेत? तर ए आणि सी हे दोन विभिन्न संच आहेत. Okay, operation on sets, intersection of two sets, what is definition? Suppose A and B are two sets. The set of all common elements of A and B is called the intersection of set A and B. It is denoted by letter, this letter, okay, this sign, and read as A intersection of B. Here A intersection B is equal to in curly bracket X. X is element of A, also X is element of B. See example here. A is a set of elements 1, 3, 5, 7. B is a set of elements 2, 3, 6, 8. Let us draw Venn diagram. The elements 3 is common in set A. Okay, 3 is a common. That means A intersection of B is equal to 3. Okay. Here set A, Venn diagram, see Venn diagram. Set A is 1, 5, 7, 3 and set B 2, 6, 8 and 3. 3 is a common. Okay. This is the intersection of A and B circles. Okay. Then second example, A is equal to 1, 3, 9, 11, 13 and B 1, 9, 11. The elements 1, 9, 11 are common in set A and B. Okay. But B is 1, 9, 11. Set B. Therefore, A intersection B 1, 1, 9, 9, 11, 11. Okay, 1, 9, 11. Therefore, A intersection of B is equal to B is B. Here B is a subset of A. If a B subset of A, then A is equal to B.
B is B intersection A is equal to A, then B subset of A. Okay. Properties of intersection sets: A intersection B equal to B intersection A. Second, if A is a subset of B, then A intersection of B, A intersection A. Okay. In A and 1 A, just A. Therefore, A intersection B is A. Third, if A intersection B is equal to B, okay, that means A is a subset of A. All elements B are in A. Here, fourth, A intersection B is a subset of A, and A intersection B is a subset A intersection B subset of B. Okay, here A intersection B subset A, here intersection B subset B. 5. A and A dash is equal to 5. A, the complementary set of A is A dash. There is no any common elements in A and A dash, therefore A intersection A dash is equal to 5. Here 6, A intersection A itself is equal to A. 7 intersection A, 7 property, A intersection 5 is equal to 5. Okay, 5 is an empty element. There is no any common element in A and 5, therefore 5. Disjoint sets. Let A is equal to in curly bracket 1 3 5 9 and B is equal to 2 4 8 are given. Okay, confirm that no a single element is common in set A and B. These sets are completely different from each other, so the set A and B are called the disjoint sets. Okay, observe, it's a Venn diagram, A and B. Here A and B totally different, A and B totally different. Okay. Activity: observe the set A, B, C given by Venn diagram and write which of these are disjoint sets. Here elements of set A 1, 4, 2, 7, 5, 3, 6. Elements of B 3, 6, 8, 9, 11, 10, 11, 12. Elements of C 10, 11, 12. There is no any common element in set A and set C. Therefore, set A and C are disjoint sets. Okay, अशा पद्धतीनं हा व्हिडिओ आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.